नंतर स्वागत सकाळच्या बातम्यांमध्ये. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या भीमाशंकर मंदिराला सुद्धा पुराच्या पाण्याचा वेढा पडलाय. मागील चोवीस तासांपासून भीमाशंकर परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. मंदिराच्या बाजूच्या डोंगरातून पुराचा लोट मंदिरात आल्यानं पाणीच पाणी झालंय. मंदिराच्या नूतनीकरणाचं काम सुरू असल्यामुळे पुराच्या पाण्याचा प्रवाह अचानक वळून हे पाणी मंदिरात आल्यानं गाभाऱ्यातलं पाणी काढताना पुजारी मंडळींची त्रेधा तिरपीट उडाली. आमचे प्रतिनिधी रायचंद शिंदे आपल्यासोबत फोन लाईन वरती आहेत. रायचंद, या आधी अशी असं कधी चित्र पाहिलं होतं का? भीमाशंकरमध्ये ही उद्भवलेली परिस्थिती, काय सध्याची स्थिती आहे?
श्वेता, आपल्याला माहिती आहे भीमाशंकरमध्ये मागच्या काही वर्षापासून विकास कामं सुरू आहेत, त्यातच काही अतिक्रमण सुद्धा वाढलेली आहेत आणि पावसाचं प्रमाण सुद्धा आहे ना ह्या वर्षी प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात झालं. अशा अनेक गोष्टी जुळून आल्या आणि यामुळे सगळ्या बाजूचं पाणी, एकतर मंदिर खोल जागी आहे, सर्व बाजूनी बांधकामं वाढलेली आहेत आणि या सगळ्याचा परिणाम जास्त पाऊस झालेलं सगळं जोराचं पाणी जे सगळं मंदिरामध्ये घुसलं. रात्री काल दुपारनंतर हा सगळा प्रकार सुरू झाला. पुजाऱ्यांनी आणि स्थानिक प्रशासनाने हे सगळं पाणी काढण्याचा प्रयत्न केला, खूप वेळ हे सगळं सुरू होतं, त्यातून हा सगळा प्रकार झालेला आहे. पण आपल्याला माहिती आहे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे, वाढती विकास कामं इथं वाढत आहेत आणि त्यातून हा सगळा प्रकार पावसाच्या याच्यातून हा झालेला आहे. पुढच्या काळामध्ये प्रशासनाने इथं जी काही बांधकाम वाढत आहे याच्यावर सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे, नाहीतर भविष्यात भीमाशंकरमध्ये खूप मोठा या परिसरामध्ये धोका निर्माण होऊ शकतो. या निमित्ताने हे पुढे आलेलं आहे. श्वेता.
बरोबर. मात्र आता मंदिराच्या अगदी गाभाऱ्यापर्यंत जे पाणी शिरलेलं आहे, अक्षरशः आपण आता म्हटल्याप्रमाणे तिकडचे जे पुजारी आहेत त्यांची अक्षरशः तारांबळ उडाली. काय मंदिराच्या आतमधली परिस्थिती? आता मंदिराला तर पुराच्या पाण्यानं वेढलेलंच आहे आणि तिथे आता कोणालाही येण्यास मज्जाव असेल किंवा काय, कशी सुरक्षा तिथे ठेवण्यात आली आहे?
हो, मज्जाव तर आहेच आहे. कोरोनामुळे आता मंदिर बंदच आहे, या परिसरामध्ये कोणाला जाता येत नाही. पाऊस सुद्धा आता कमी झालेला आहे. पुजाऱ्यांनी ही सगळं पाणी काढण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवलेले आहेत. रात्री उशिरा हे सगळं पाणी काढण्यात आलेलं आहे. पावसाचं प्रमाण सुद्धा आता ह्या परिसरात थोडंसं कमी झालेलं आहे, त्यामुळे आता या ठिकाणी ही सगळी सुरक्षा किंवा या ठिकाणी सगळी काळजी घेण्यात आलेली आहे. आता पाणी कमी झालेलं आहे. मंदिर परिसर या परिसरातला गाभारा चांगल्या पाण्याने धुवून काढण्यात आलेला आहे, त्यामुळं गर्दी सध्या या ठिकाणी नाहीच आहे कोरोनामुळं, त्यामुळं कोणताही या ठिकाणी धोका झालेला नाही. श्वेता.
धन्यवाद रायचंद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. भीमाशंकर या ठिकाणी अगदी मंदिरापर्यंत पुराचं पाणी पोहोचलेलं आहे, अगदी गाभाऱ्यापर्यंत, आणि तिथे पुजाऱ्यांनी मेहनत करून हे सगळं पाणी पुन्हा बाहेर काढलेलं आहे, मंदिर धुवून काढण्यात आलंय. मात्र जे काही डोंगरावरनं पाणी आलेलं आहे ते मात्र या भीमाशंकर मंदिराला या पुराच्या पाण्यानं विळखा घातलाय.
रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यात सुद्धा सावित्री नदीला पूर आलाय. सावित्री नदीला आलेल्या या महापुरामुळे महाड शहर पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. महाड शहरातील हजारो नागरिक महापुराच्या पाण्यानं वेढले गेलेत. वीज पुरवठा खंडित आहे, मोबाईलला नेटवर्क नाही अशी परिस्थिती, त्यामुळे नागरिक जास्तच भयभीत झालेत. या भयभीत झालेल्या नागरिकांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी एनडीआरएफ आणि एसडीआरएफनं रेस्क्यू ऑपरेशन आज पहाटेपासून सुरू केलंय. महाड शहराच्या उत्तरेला सावित्री नदीच्या महापुराचं पाणी हे तब्बल दहा किलोमीटरपर्यंत पोहोचलं आणि सावित्री नदीच्या उत्तरेला एनडीआरएफच्या जवानांनी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलेलं आहे. रायगड जिल्ह्यातल्या महाडमधली ही स्थिती आणि तिथे देखील सावित्री नदीला आलेला महापूर. एसडीआरएफ आणि एनडीआरएफची पथकं आज पहाटे जेव्हा तिथे पोहोचली त्यावेळी आता त्यांनी लगेचच बचाव कार्याला सुरुवात केलेली आहे. जर महाडमध्ये कोणत्या भागामध्ये जर कोण नागरिक अडकले असतील, काही जण आपल्या घराच्या छपरावरती जाऊन बसलेले आहेत, कारण पंचवीस ते तीस तास आता उलटून गेले, हा पूर आलेला आहे आणि त्यानंतर आता नागरिकांना तातडीनं मदतीची गरज आहे. काही जण जर मोबाईलला नेटवर्क मिळाला तर कॉल देखील करतायत की आम्हाला इकडनं सोडवा, आम्हाला वाचवा, अशा प्रकारचे फोन्स येत आहेत आणि त्यामुळे जिथे नागरिक अडकलेत जिथपर्यंत जाणं पोहोचणं शक्य आहे तिथपर्यंत एनडीआरएफची ही टीम पोहोचणारच आहे. मगाशी एनडीआरएफच्या अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत शेवटची व्यक्ती या पुरामध्ये अडकलेली बाहेर निघत नाही तोपर्यंत एनडीआरएफचं बचाव कार्य हे असंच सुरू राहणार आहे. सावित्री नदीला आलेला पूर हा मोठ्या प्रमाणात आहे आणि या महापुरामध्ये संपूर्ण महाड शहर हे वेढलं गेलंय आणि महाड शहरातले नागरिक जे जे कोणी कोणकोणत्या ठिकाणी अडकलेले असतील त्यांना आता घाबरण्याची गरज नाही, कारण एनडीआरएफ आणि एसडीआरएफची टीम त्यांना मदतीसाठी पोहोचलेली आहे.